राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, काँग्रेस कमिटीचं SDOंना निवेदन. कालव्याच्या कामाकडेही वळवलं सरकारचं लक्ष. जुन्नरला अवकाळी पावसाची जोरदार हजेरी, तर मढ परिसरातील अवकाळीसह गारपिटांचा इशारा. अहिल्यानगरच्या संत्र्यांची किंमत गोडी, तर मार्केट यार्डामध्ये 1 किलोला 222 रुपयापर्यंत दर, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. निफाड, चांदवड, येवल्याला अवकाळीचा फटका, तापमानामध्ये घट, नुकसानीची पाहणी करण्याचं राज्य सरकारचे आदेश. शेतकऱ्यांना 2026पर्यंत अखेर 12 तास मोफत वीज देणार, मुख्यमंत्री फडणवीस. येत्या 5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्यानं वीज बिल कमी करणार. डिसेंबर 2026पर्यंत राज्यातील 80% शेतकऱ्यांना वर्षभर 12 तास मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच येत्या 5 वर्षात राज्यातील सामान्य नागरिकांचं वीज बिल दरवर्षी कमी होणार आहेत, अशी गवाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी आवरी येथे विविध विकास कामाच्या लोकार्पण व भूमिपूजनप्रसंगी दिली होती. एप्रिलला कार्डधारकांच्या खात्यामध्ये 3.75 कोटी रुपये जमा, 6,000 कार्डधारकांना मिळणार लाभ, KYC न करणारे पैशाला मुकणार. अंत्योदयी शिधापत्रिका धारकांना आजपासून साड्यांचं वाटप, जिल्ह्यातील 1,76,924 लाभार्थी असणार. घरकुल अनुदानामध्ये 50,000 रुपयांची वाढ, 15 हजारांच्या अनुदानासाठी सौर यंत्रणा आवश्यक असणार. सोने लाखात देखणे आणि वर्षभरामध्ये घसघशीत परतावा मिळणार, भाव 96,000 रुपयावर गेला, गुंतवणुकीसाठी प्राधान्य असणार. शेतकऱ्यांना मिळणार 12 तास मोफत वीज आणि बिलही येणार कमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे सरकारचा डाव, अजित नवल्यांचा कर्जमाफीवरून सरकारवर निशाणा. राज्यामध्ये विविध योजनेसाठी शेतकऱ्यांचा ओळख क्रमांक तयार करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना डिजिटल पद्धतीनं एकाच जागेवरून विविध योजनेचा लाभ मिळेल, असा दावा केंद्र आणि राज्य सरकारकडून करण्यात येत आहे. उद्योगांचे 10 लाख कोटी रुपये माफ करता, पण शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटी रुपये नाहीत का, शेतकऱ्यांचा सरकारला सवाल. शेतकरी कर्जमाफीसाठी वाट पाहत आहेत. मार्च अखेर राज्यातील 23 लाख शेतकऱ्यांकडे 35,000 कोटी रुपयांचं कर्ज थकले आहे. मात्र सरकारने हातवर केल्याने बँकांकडून कर्जवसुलीच्या नोटिसा येत आहेत. त्यातच खरीप हंगामातील जवळ आलेला असताना बँकांना कर्ज देण्यास नकार देत आहेत. तर सरकारच्या धोरणामुळे पिकांना बाजारभाव मिळाला नाही. सरकारने उद्योगांचे 10 लाख कोटी रुपये माफ केलेले आहे, पण सरकार शेतकऱ्यांचं कर्जमाफी कधी करणार याकडे शेतकरी. अतिवृष्टी गारपिटांचे 50 कोटी रुपये तलाठी ग्रामसेवकांनीच हडपले, बीड नगरमधील नावे जालन्यात घुसवली. नाशिकला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पुन्हा तडाखा, सिन्नर, येवला, निफाडमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान.